हॅलो, मी Pranjali, Pranjali's recipe and vlog तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत mushroom ची ग्रेव्ही. चला तर मग वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी जर तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि एक लाईक नक्की करा. चला तर मग सुरुवात करूयात. तर इथे मी पॅकेटवाले mushroom घेतलेले आहेत आणि 2 पॅकेट mushroom आहेत. तर आता ह्यांना आपण स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेऊयात. त्यातली जेवढी काही माती आहे ना ती सर्व काढून घ्यायची आहे. आधी मी थंड पाणी वापरलं आहे. आता आपण थोडंसं त्यांना चोळून घेऊयात. बघू शकता पाणी किती खराब झालेलं आहे, ते सर्व माती आहे ती निघालेली आहे. आणि पुन्हा आपण एकदा असे धुवून घेणार आहोत. तर इथे मी 2 वेळा mushroom ला धुवून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये गरम पाणी घालून घेऊयात आणि झाकण लावून आता आपण साईडला ठेवूयात. तोपर्यंत आपण ग्रेव्हीची तयारी करून घेऊयात. तर ग्रेव्हीसाठी इथे मी एक मोठा कांदा घेतलेला आहे आणि 2 लाल टमाटर घेतलेले आहेत. एकदम लाल टमाटर घ्यायचे आहेत, ते आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊयात. आणि इथे आपल्याला टमाटर आणि कांदा आहे तो कच्चाच मिक्सरला वाटून घ्यायचा आहे. तर आपले सर्व घालून झालेलं आहे. आता आपण याची बारीक पेस्ट करून घेऊयात. तर इथे बघू शकता मी बारीक पेस्ट अशी करून घेतलेली आहे. इथे मी आता mushroom आहे ते ओपन करून घेतलेले आहेत. गरम पाणी घातल्याने अजून काही घाण असेल ना ती निघालेली आहे. तर आता हा पाणी आपण काढून घेऊयात. तर आता आपण mushroom आहेत ना ते कापून घेणार आहोत. असे आपण भाग करून घ्यायचे आहेत. तर इथे बघू शकता सर्व mushroom आहेत ते मी कापून घेतलेले आहेत. त्यानंतर इथे मी एक कढई घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपण तेल घालून घेऊयात. इथे मी 3 चमच तेल घालून घेतलेलं आहे. आता आपण हे सर्व mushroom आहेत ते ह्या तेलामध्ये घालून घेणार आहोत. आता आपण मिक्स करून घेऊयात. mushroom आहेत ना ते खूप असे सॉफ्ट होतात अशा पद्धतीने जर भाजी केली तर बघू शकता. आणि आपल्याला ह्याच्यामध्ये अजिबात पाणी वगैरे घालायचं नाही आहे. आता आपण झाकण लावून 3 ते 4 मिनिटं वाफ काढून घेऊयात. तर इथे बघू शकता 4 मिनिटानंतर मी झाकण ओपन करून घेतलेलं आहे आणि बघू शकता मस्त असं mushroom ना पाणी सुटलेलं आहे आणि mushroom आहेत ते एकदम सॉफ्ट देखील झालेलं आहे. आता हे आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. तर इथे मी तीच कढई घेतलेली आहे आणि त्यामध्ये 2 चमच मी तेल घालून घेतलेलं आहे. त्यानंतर काही खडे मसाले घालून घेतलेले आहे. एक चक्रफूल आहे, त्यानंतर काळी मिरी आहे 3, लवंग आहेत 2, दालचिनीचा एक तुकडा आहे आणि एक मोठी वेलची आहे. त्यानंतर 4 तेजपत्त्याची मी पानं घेतलेले आहेत आणि अर्धा चम्मच मी जिरा घेतलेला आहे. त्यानंतर थोडंसं हिंग घेतलेलं आहे.
आणि इथे मी काश्मीरी लाल तिखट मसाला घेतलेला आहे 1 चम्मच आणि अर्धा चम्मच हळद घेतलेली आहे आणि धना पावडर घेतलेला आहे अर्धा चम्मच. त्यानंतर पाव चम्मच लाल तिखट मसाला घेतलेला आहे. आता आपण यामध्ये टोमॅटो आणि कांद्याची पेस्ट घालून घेऊयात आणि मिक्स करून घेऊयात. काश्मीरी लाल तिखट मसाला घातल्याने खूप छान कलर येतो आपल्या भाजीला. आता आपण ज्या भांड्यामध्ये थोडंसं ग्रेव्ही उरलेली आहे ती देखील आपण घालून घेऊयात. आता आपण यामध्ये अद्रक आणि लसूणची पेस्ट घालून घेऊयात. इथे मी 1 चम्मच पेस्ट घालून घेतलेली आहे आणि मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण यावरती 5 मिनिटं झाकण लावून घेऊयात. तर इथे बघू शकता 5 मिनिटं झालेली आहे आणि मस्त अशी आपली ग्रेव्ही आहे ती घट्ट देखील झालेली आहे आणि खूप छान कलर देखील आलेला आहे. आता आपण मिक्स करून घेऊयात. आता आपण mushroom घालून घेऊयात आणि मस्त असं मिक्स करून घेऊयात. तर इथे बघू शकता आपलं मिक्स करून झालेलं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालून घेऊयात आणि पुन्हा आपण भाजीला मिक्स करून घेऊयात. पुन्हा आपण 3 ते 4 मिनिटं यावरती झाकण लावून घेऊयात आणि भाजी आहे ती मस्त शिजवून घेऊयात. तर इथे बघू शकता 4 मिनिटं झालेली आहेत. आता आपण झाकण ओपन करून घेऊयात. बघू शकता मस्त अशी आपली भाजी आहे ती तयार झालेली आहे आणि कलर देखील बघू शकता मस्त तेल देखील एकदम वरती आलेले आहे. जशी हॉटेलमध्ये भाजी भेटते तशा पद्धतीची आपली भाजी आहे ती तयार झालेली आहे. अशा पद्धतीने एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. नक्की घरच्यांना देखील अशा पद्धतीने जर भाजी केलीत ना तर खूप आवडेल. तर आता आपण गॅस बंद करून घेऊयात. तर कशी वाटली ही माझी आजची नवीन रेसिपी? जर तुम्हाला आवडली असेल ना तर प्लीज लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. त्याने मला खूप असं मोटिवेशन मिळतं. चला तर मग भेटूयात अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत bye bye. Thank you for watching.